संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झालं. त्याला आज अडुसष्ट वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं टेंभुर्णीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान व सिद्धार्थनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, शैत्यन कला, क्रीडा, शैक्षणिक, साहित्यिक व विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर यावेळी उपस्थित होते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम एम एस मराठीच्या माध्यमातूनही विनम्र असं अभिवादन केलं जात आहे.